एक सुफी फकीर होता आणि त्याचे बरेच शिष्य होते. एका झोपडीत राहायचा. त्याच्याकडे दिवसभर भक्तांची गर्दी असायची आणि दिवसभरामध्ये त्याला खायला लागणाऱ्या ज्या ज्या काही गोष्टी होत्या त्या सगळ्या तिथे त्याला आणून द्यायचे. जेवढं स्वतःला पाहिजे तेवढं तो ठेवायचा. आणि त्याची सवय होती की संध्याकाळी म्हणजे by the end of the day, सनसेटनंतर तो जे काय उरलेलं असेल ते सगळं बाकी लोकांना परत वाटून टाकायचा आणि तो पूर्णपणे परत अकाउंट शून्य करून निवांत झोपायचा, पूर्ण कोरा व्हायचा. आणि असं वर्षोनवर्षाचा त्याचा हा कार्यक्रम होता. आणि एकदा पावसाळा असतो, कडकडाट होत असतो आकाशांचा, विजांचा कडकडाट होत असतो आणि त्याची तब्येत जरासं असं वाटतं की बाबा हे आता काही खरं नाही म्हणून, आणि आता कुठे डॉक्टर, काय कसं काय करायचं असं प्रश्न पडतो. तर बायकोला चिंता वाटते स्वाभाविकपणे की आता कसं काय होणार, काय म्हणजे आता आपण कसं करणार, समजा जर यांची तब्येत खराब झाली तर कुठं जाणार जंगलामधून आपण. तो जो सुफी असतो त्याचं आता त्याला लक्षात येतं की अरे आपला हा लास्ट मोमेंट आहे आता, आणि लास्ट मोमेंट आहे आणि त्याला बेचैन व्हायला लागतं जरा असं. तर अशी बेचैनी त्यांनी कधी अनुभवलेली नसते. तर बायकोला विचारतो की अगं तू काही आज जे काही आपण नेहमी करतो ते तू आज काही राखून तर ठेवलेलं नाहीस ना आपल्याकडे, जपून तर ठेवलेलं नाहीस ना, <clears throat> जे काही आपल्याकडे येतं ते आपण सगळं वाटून टाकतो. तर बायको घाबरते आणि बायको म्हणते हो मला माफ करा म्हणते, आज अशी परिस्थिती होती तर मला असं वाटलं की कधी काय लागलं तर काय, म्हणून मी 5 दिनार जे आहेत हे मी ठेवून दिले म्हणले. तर सुफी म्हणतो अगं तू इतकी आयुष्यभर माझ्या बरोबर राहिलीस, आयुष्यभर माझ्याबरोबर राहिलीस, आत्ता कधी कमी पडलेलं तुला आठवतोय का एक दिवस तरी? मग हा भाव आत्ता का तुझ्यामध्ये यावा की आता पडलं तर मी काहीतरी करून मला काहीतरी ठेवायला पाहिजे, देऊन टाक म्हणली. एक <clears throat> माणूस उभा आहे कोणीतरी म्हणे, आणि खरंच 2 मिनिटामध्ये एक माणूस दार वाजवतो आणि म्हणतो की मी जाणार आहे, मला काही मिळालं तर बरं होईल. ते जे 5 दिनार असतात ते 5 दिनार त्याला देऊन टाकले जातात. आणि हा सुफी आहे, हा शांतीने देह सोडतो. ही जी एक श्रद्धा आहे की मी या बाईंची गोष्ट करत होतो की असे साधक असतात की ज्या साधकांना त्या श्रद्धेचाच जो काही कोशंट आहे हाच हळूहळू हळूहळू हळू मॅच्युअर व्हायला लागतो. एक दूध आहे, मग दुधाचं बासुंदी आहे, मग बासुंदीचं फज आहे, जेवढं जेवढं ते आटत जाईल, जेवढं आटत जाईल तेवढं त्यात माधुर्य वाढत जातं, गोडवा वाढत जातो. दुधातही गोडवा आहे, पण दुधातला गोडवा आणि बासुंदीतला गोडवा आटवल्यानंतर तसं ते जी काही श्रद्धा आहे आटली जाते आणि ती श्रद्धा आटून बॉईल होऊन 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 मग असं तयार होतं एक रसायन की जे आता त्याला काही होऊ शकत नाही. परमश्रद्धा, परमभक्ती ज्याला म्हणतोय. आणि जेव्हा भक्ती मॅच्युअर होते तीच मुक्ती आहे. एक लिखाण होतं माझं, म्हणजे प्रार्थना, विश्वास, श्रद्धा, भक्ती आणि मुक्ती याचं थोडक्यामध्ये वर्णन केलेलं आहे. प्रार्थना म्हणजे काय आहे, विश्वास म्हणजे काय आहे, श्रद्धा म्हणजे काय आहे, भक्ती म्हणजे काय आहे आणि मुक्ती म्हणजे काय आहे. बारीक कावीने त्यात वर्णन आलेलं आहे. असं त्याच्यामध्ये लिहिलं होतं की तो माझ्या रेंजमध्ये नाही, तो म्हणजे ईश्वर, तो पण म्हणू नका, तो किंवा तो, तो माझ्या रेंजमध्ये नाही, मग त्याच्या रेंजमध्ये जाण्याची प्रक्रिया म्हणजे प्रार्थना. तो माझ्या रेंजमध्ये नाही, त्याच्या रेंजमध्ये जाण्याची प्रक्रिया म्हणजे प्रार्थना. तो माझ्या रेंजमध्ये नक्की येईल, तो माझ्या रेंजमध्ये नक्की येईल हा भाव म्हणजे विश्वास. तो नक्की येईल हा विश्वास. मॅच्युरिटीची गोष्ट करतोय आपण की कशी मॅच्युरिटी वाढत जाते. त्याच्या रेंजमध्ये मी जाऊ शकतो, त्याच्या रेंजमध्ये मी जाऊ शकतो हा दृढ भाव म्हणजे श्रद्धा. मी जाऊ शकतो हा दृढभाव म्हणजे श्रद्धा. मी सदैव त्याच्या रेंजमध्ये आहेच, मी सदैव त्याच्या रेंजमध्ये आहेच हे जाणवणं म्हणजे भक्ती. मी रेंजमध्ये आहेच. आणि सगळ्यात पुढचं, तो, मी आणि त्याची रेंज या तिघांचा परिपूर्ण अभाव म्हणजे मुक्ती. मी, तो आणि त्याची रेंज या तिघांचा अभाव.
अभाव म्हणजे तिन्हीचा ॲब्सेन्स.
अभाव, तिन्हीचा ॲब्सेन्स. तिन्ही नाही तिथे, तिथे ती त्रिपुटीच नाही आहे. तीन गेले तिथे, जिथे तीन गेले तिथे तो एक खरा एक आला. सो मी, तो आणि त्याची रेंज या तिन्हीचा अभाव. मग जे उरतो तो आपला स्वभाव.
ज्याला स्वरूप म्हणलेलं आहे. अशी ती फाईन ट्युनिंग होत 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 जातात. सो येणारे साधक असतात हे कुठल्याही लेवलचे असतील, पण ते सांगायचा उद्देश असा की ते या कुठल्या ना कुठल्या तरी या स्टेपमधले असतात. कोणी प्रार्थनापर्यंत पोचलेला असतो, कोणी भक्ती श्रद्धापर्यंत पोचलेला असतो, कोणी विश्वासपर्यंत असतो. सो असे वेगवेगळ्या पद्धतीचे जे लोक येतात त्यामुळे मजा येते आणि I enjoy. That's a pleasure sharing whatever I received from my gurus. आणि त्याच्यासारखा दुसरा अजून काही आनंद मला नाही वाटत कुठला आहे म्हणून. देण्यापेक्षा मोठा आनंद कुठलाच नाही. So I am always thankful to my gurus.